प्रेम दाखवायचं. तुम्ही इंदापूर सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्यातले कार्यक्षेत्र आहात आणि तुमच्यावरती जर एवढा त्यांचा विश्वास होता, तुमच्यावरती एवढा प्रेम होता, तर इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं तुम्हाला सभासद का करून घेतलं नाही? तुम्हाला जनतेमध्ये एवढी खात्री आहे ना, इतका प्रेम आहे ना, त्यांच्यावर एवढा विश्वास आहे ना, मग माझ्या इंदापूर तालुक्याच्या इंदापूर साखर कारखाना तुम्हाला सभासद करून का घेतलं नाही रे बाबांनो? याचा नीट विचार करा. ह्यांना फक्त नावाला सहकार आणि खाजगी साखर कारखानदारी चालवायची, हा बंधूंनो ह्यांचा सगळ्यांचा स्वभाव आहे. तर निश्चित प्रकारे या तालुक्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप कष्ट करून, मेहनत करून खूप आपल्याला कामं करण्याचा प्रयत्न केला. कोरोनाचं संकट होतं, या देशावरती होतं, या राज्यावरती कोरोनाचं संकट होतं, आपल्या इंदापूर तालुक्यावरती कोरोनाचं संकट होतं. कोरोनाचं संकट शेजारी शेजाऱ्याला बोलत नव्हता. गोर गरीब माणूस त्याच्या घरामध्ये अन्नधान्य नसल्यामुळं संध्याकाळची कधी कधी चूल पेटत नव्हती. त्या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये तुम्हाला कुणी गरीब माणसाला किट तालुक्यामध्ये दिलं. मी तुम्हाला अभिमानाने सांगतो, या राज्यामध्ये सर्वात जास्त किराणाचं किटचं वाटप कुठं झालं असेल तर माझ्या त्या इंदापूर तालुक्यामध्ये झालं, राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झालं. जर ह्यांना एवढं प्रेम होतं, एवढी जनतेबद्दल कळकळ होती, माया होती, कोरोनाच्या काळामध्ये गोरगरीब माणसाला यांनी किराणाचं किट का दिलं नाही? अहो किराणाचं किट सोडून द्या, ह्यांनी एखादी चहाची पुडी तरी दिली का? नुसता किती कळवळा करायचा, किती खोटं बोलायचं, जनतेबद्दल किती आपुलकी दाखवायची. अरे आपण एवढं सहकार सम्राट, एवढं संस्था असताना का त्यावेळेस तुम्हाला गरीबाबद्दल कळकळा वाटलं नाही? रक्तदानाचा तुटवडा होता, राष्ट्रवादी पक्षामध्ये रक्तदानाचं संकलन केलं, का तुम्ही त्यावेळेस रक्तदानाचं संकलन केलं नाहीये? अरे तो खूप महत्वाचा काळ होता. इंजेक्शन असतील किंवा बाकीच्या अनेक गोष्टी असतील, तुम्ही त्यावेळेस जनतेला आमच्या काही दिलं नाहीये. तर मला तुम्हाला एकच सांगायचंय, एवढं चांगलं काम मी आज माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतो, काम तालुक्यासाठी केलेलं आहे, प्रामाणिकपणे केलेलं आहे. एवढं काम करून सुद्धा माझ्यासारखं मला पण भावना आहे, मला पण वाटतं एवढं काम केलं, एवढं केलंय, लोकांनी आपल्याला कुठेतरी लोकांनी खांद्यावरती घेतलं पाहिजे, लोकांनी कुठेतरी आपलं हे केलं पाहिजे. तुम्ही सगळे करता, परंतु काही लोक, मी आजही तुम्हाला सांगतो, मी एवढं काम करून सुद्धा सकाळी उठल्यानंतर माझ्या प्रत्येक रस्त्यामध्ये आणि वाटामध्ये काचा आणि काटा टाकण्याचा प्रयत्न हे विरोधक करत असतात. ठीक आहे, एवढं काम केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास किती होतो, झोपताना सुद्धा मला किती मला काय दुःख होत असेल, किती त्रास होत असेल, हे गेली मी 5 वर्ष बाबांनो सोसलेलं आहे, सोसलेलं आहे, सहन केलेलं आहे. ठीक आहे, विरोधक आहेत, त्यांचं जे काम करतायत, आपण आपलं काम करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो, रस्ते असतील, बाकीच्या गोष्टी, जे इंदापूर शहरामध्ये तुम्ही जाता, इंदापूर शहराची ओळख पूर्वी काय होती? इंदापूर शहराला कुठल्या तरी एका एका प्राण्याचं शहर म्हणून पूर्वी ओळखलं जायचं. ओळखलं जायचं ना जायचं? इंदापूर शहराला पूर्वी एक प्राण्याचं शहर म्हणून ओळखलं जायचं. आज इंदापूर शहराची काय परिस्थिती आहे? आज इंदापूरचे रस्ते असू द्या, तिथलं काम असू द्या, तिथले ऑफिस असू द्या, मी सगळ्या मी तुम्हाला कोर्टाच्या इमारतीपासून मी काय नावं घेत नाही. का रे बाबा, एवढं झालं ना? आज तुम्हाला सांगतो, हे काय एवढं कामं झाली, काही जादूची कांडी नाही आहे. या कामासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते, खूप पाठपुरावा करावा लागतो. तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे. आज तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला इंदापूरमध्ये तुम्ही जाता, इंदापूरला गर्दी आहे. आज बायपास रोड आपण मंजूर केलाय. बायपास रोड आपण जो मंजूर केलाय तो मंगेश पाटलाच्या पंपापासून असा इकडे करून आमच्या त्या आपला अकलूज, आपला कुठला नाका म्हणत त्याला पुढचा, हा खुळे चौक, तिथनं आपण बायपास मंजूर का केलाय? उद्या तुम्हाला इंदापूर शहरामध्ये जायचं असेल किंवा गर्दी असेल तर तुम्ही कुठल्याही बायपासने तो रस्ता मला ते मंजूर केलेला आहे, त्याची कामं सुरू झालेली आहेत. पण बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, खूप काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि एवढं काम बंधून केलं असताना सुद्धा माझ्यावरती आरोप केले जातात, माझ्यावरती काहीतरी हे केलं जातं. आज तुम्हाला मी सांगतो, तुमचा मधी अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आपण तो शिरसोडी ते कुगाव पूल तयार केला. शिरसोडी ते कुगाव पूल तयार करताना तुम्हाला मी सांगतो, मला काय काय त्रास झाला असेल, मला काय काय करावं लागलं असेल. ज्यावेळेस ह्या पुलाच्या बाबतीमध्ये खूप दिवस तुमची लोकांची मागणी होती की लोकांना 80 किलोमीटर इथून तिकडे पलीकडच्या गावाला कुगावला जायचं म्हणलं तर 80 किलोमीटर यावं लागायचं, रस्ता खराब, 2-2 तास तुमचा वेळ.